नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातील दोडका. त्यासाठी मी घेतलेले आहेत मोठे दोन दोडके धुवून स्वच्छ. आता आपण याची साल काढूया आणि वाटणासाठी घेतलेलं आहे खोबरं, लसूण, अद्रक थोडासा आणि कोथिंबीर. तर आपण याची साल काढून तुकडे करून घेऊया. तर आता मी हा दोडका असा गोल गोल चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्या चौकोनी फोडी देखील करू शकता. आणि आता आपण हे जे वाटण सा साहित्य घेतलेलं आहे त्याला मिक्सरमध्ये टाकूया आणि एक छान बारीक सर असं, खूप बारीक नाही, पेस्ट्स नाही, फक्त थोडंसं जाडसर असं व्यवस्थित वाटण करून घेऊया. तर मी हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे कढई देखील तापत ठेवली आहे. तर मी तेल टा ठेवलेलं आहे तापत आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरं देखील टाकलेलं आहे. आता मोहरी तडतडली की लगेच आपण वाटण टाकून घेऊया. तर मोहरी आणि जिरे तडतडलेले आहेत, आता आपण वाटण टाकूया. आता वाटण छान तेलामध्ये तळून घेऊया आणि दोडक्याच्या फोडी टाकून घेऊया. तर वाटण छान तळलेलं आहे, आता दोडक्याच्या फोडी टाकूया आणि हलवून घेऊया व्यवस्थित. तर आता आपण दोडका छान आणि व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि टाकून घेऊया तिखट आणि याला देखील छान परतून घेऊया. आपण छान हलवून घेतलेला आहे. आता याला शिजण्यासाठी आपण टाकूया पाणी आणि हा दोडका मी थोडासा पाणस थोडंसं पाणी यामध्ये ठेवणार आहे. तर आपण पाणी टाकत आहोत. मग अशी मिक्सर केलेलं पाणी आहे, वाटण केलेलं पाणी. तर हे पहा, दहा मिनिट झाले आपण दोडका शिजत ठेवलेला आहे आणि तो थोडासा कच्चा आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. आणि व्यवस्थित हलवून घेऊया. मी इथे तीन चमचे दाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तीन किंवा चार चमचे टाकू शकता. आणि आता झाकण ठेवून परत एकदा वाफ आणूया, म्हणजे पाच मिनिटामध्ये दोडका शिजेल. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपला दोडका अगदी व्यवस्थित आणि छान शिजलेला आहे. फोडी देखील मऊसूत झालेले आहेत. आता आपण गॅस बंद.